आज दिनांक 2 फेब्रुवारी 2024 आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव श्री शंकर लाखे सर आणि डॉक्टर विकास शिंगाडे सर या दोघांनी आज अतिशय असं महत्त्वाचं या ठिकाणी शिबिर घेतलं. यामध्ये दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि शेळीपालन या विषयामध्ये एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे काय स्ट्रक्चरपासून, शेळीच्या चाऱ्यापासून, त्यांच्या रोगराईविषयी त्यांच्या एकदम अतिशय चांगल्या शब्दात आणि सर्वांना समजेल असं या ठिकाणी आज मार्गदर्शन केलं. आणि याच्यानुसार आपल्या शासनाच्या जे स्कीम आहेत यासुद्धा त्यांनी अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगितल्या की कोणत्या विभागात कोणत्या योजना कोणत्या कास्टसाठी कशा उपलब्ध आहेत. आज हे सुद्धा त्यांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय समजेल अशा भाषेत समजावून सांगितलं. आणि या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व बांधव जमा झाले आणि सर्वांना अतिशय उपयुक्त अशी माहिती आज या आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रामार्फत त्यांनी आज दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी सुरेंद्र जनार्दन खंदील, कृषी बाजार समिती खामगाव येथे आज झालेल्या शिबिरमध्ये आलो. इथं शेळीविषयी, कुक्कुटपालनविषयी, दूध व्यवसायाविषयी शिंगाडे सर आणि लाखे सर यांनी माहिती दिली. ती माहिती खूप छान वाटली.